पहिल्या दिवसापासून आमचे विकास बापू माझ्या मागे लागले, ते म्हणा ना तुम्ही, ते म्हणा ना तुम्ही. एक तर आठवण राहत नाही, विषय आल्याशिवाय काही आठवण येत नाही. म्हणून काहींना गेल्यावर कळतं व्यक्तिमत्व, गेल्यावर आई गेल्यावर स्थिती बघा. मानव कोण दानव कोण कळे नाही मला. बापू ऐका, जिकडे तिकडे पाहत आहे बहुमान पैशाला, सोडून गेली तुझा लाडक्याला, कोण वागेल तुझा या बाळा. एक सांगू महाराज, ह्या आईवडिलांच्या पुण्याने, या गुरुच्या कृपेने, देवेच्या कृपेने, तुमचा तुमच्या सर्वांच्या प्रेमाखातर हा संबंध महाराष्ट्रात त्या ठिकाणी मी कथा कीर्तन करत फिरतो. आणि माझे ठराविक विषय, ठराविक तेच लोक माझ्याकडे डिमांड करतात. जसे पोवाडे म्हणा, संभाजीराजांचं चरित्र म्हणा, हिंदुत्वावर बोलणं म्हणा, तसं त्याच्यातला एक भाग आई वडिलांची गीतं किंवा आई वडिलांची कविता. आणि प्रत्येकाला अपेक्षा असावी की ते तुम्ही म्हण, जसं एखाद्या घरी तुम्ही जा, लोक पुरणाचं जेवण बनवतात, पुरणाचं जेवण, आणि आनंद आठवण राहत नाही. लोक का त्यांनी जेवण केलं, हा जेवण तर गण कर, मग त्याचं चहा बी पाहिजे नाही, तसं राहतं. तसं अपेक्षा राहते की तू हे करावं, तू ते करावं. महिला मंडळाकडनं खूप अपेक्षा राहते मला, माझ्या हाय बी म्हणजो, ते बी म्हणजो, ते बी म्हणजो. बापू म्हणलं तुम्ही तेवढं घ्या, ऐका, खूप गोड आहे का. कशाला गेली आई सांग स्वर्गाला, कोण वागेल तुझा या बाळाला.
कशाला गेली आई सांग स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला. कशाला गेली आई सांग स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला. कशाला गेली आई सांग स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला.
आठवा आपली आई, असेल तरी आठवा, नसेल तरी आठवा. काय केलं आहे आपल्यासाठी, काय नाही. नऊ महिने नऊ दिवस आपल्याला पोटात ठेवते, याच्या घरी काम कर, त्याच्या घरी काम कर, रोजंदारी कर, शेताच्या याच्या घरचे भांडे घास, त्याच्या घरचे धुणे धुते, पण पोटात असताना आपल्याला कधी माय त्रास होऊ देत नाही. म्हणून ऐका, माईचं त्या ठिकाणी किती समर्पण आहे. नऊ महिने आणि नऊ दिवसाची वारी कशी केली, संकट तुला आले असतील पदरात बांधून ने.
नऊ महिने आणि नऊ दिवसाची वारी कशी केली, संकट तुला आले असतील पदरात बांधून नेली.
नऊ महिने आणि नऊ दिवसाची वारी कशी केली, संकट तुला आले असतील पदरात बांधून ने.
नऊ महिने आणि नऊ दिवसाची वारी कशी तू केली, संकट तुला आले असतील पदरात बांधून नेली.
सोडून गेली आई लेकराला, सोडून गेली आई लेकराला, कोण वागेल तुझ्या या बाळाला.
कशाला गेली आई स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला.
जसे वडील त्या ठिकाणी घरासाठी काम करतात, तसं त्या ठिकाणी आई सुद्धा राबते वडिलांमागे, तसे आईने राहावं. आणि आई गेल्यानंतर काही कोणी कोणी लक्ष देत नाही. एक माय आपला सांभाळ करते. काका काकू, आत्या, मामा, मावशी, आजी, आजोबा काही कोणी कोणाचं राहत नाही, कोणाचंच नाही. माय आपल्याला व्यवहार शिकवते, माय आपल्याला राहणं शिकवते, माय आपल्याला रोज पाटी घेऊन वाचणं शिकवते. माय आपली जीवनाची व्यथा सांगत सांगत, बेटा तू साहेब झाला पाहिजे, तू खूप मोठा झाला पाहिजे, स्वप्न रंगवते. म्हणून मानव कोण दानव कोण कळे नाही मला, जिकडे तिकडे पाहताय बहुमान पैशाला.
मानव कोण दानव कोण कळे नाही मला, जिकडे तिकडे पाहत होते बहुमान पैशाला.
जिकडे तिकडे पैशाला मान आहे, माणुसकीला किंमत नाही. पण माय गेल्यावर ते त्या महाराज मानव कोण दानव कोण कळे नाही मला, जिकडे तिकडे पाहत आहे बहुमान पैशाला.
मानव कोण दानव कोण कळे नाही मला, जिकडे तिकडे पाहत आहे बहुमान पैशाला.
सोडून गेली आई लेकराला, कोण बागेल तुझ्या या बाळाला.
कशाला गेली आई संस्वर्गाला, आई ग कोण वागेल तुझ्या या बाळाला.
आणि जेव्हा आई निघून जाते, सगळे नाते जवळ येतात, त्या बाळाला कुडवाळतात, त्याचा लाड करतात, त्याच्या डोक्यावरून हात फिरवतात, गालीवरून हात फिरवतात, बेटा रडू नको, मी तुझ्या आई सारखी आहे, आई सारखी आहे, आई नाही, आई नाही. मग आईची आठवण येते कुठपर्यंत आठवण, नातेवाईक कुठपर्यंत रडत राहतात, दहावं उत्तर कार्य होत नाही तोपर्यंत. एकदा मायबापांचा फोटो भिंतीला लागला तो वर्षानुवर्ष खाली येत नाही. म्हणून माय बघ सगळे नाते शेवटच्या दिवसापर्यंत राहतात. जमले असतील नातेवाईक शेवटच्या भेटीला, दोन दिवसात विसर पडेल तुझ्या या गोष्टीचा.
ओ जमले असतील नातेवाईक शेवटच्या भेटीला, दोन दिवसात विसर पडेल तुझ्या या गोष्टीला.
दोन दिवसात विसर पडतो. एकदा उत्तर कार्य झालं निघून जात नातेवाईक, कधी कोणी कोणाकडे पाहत. म्हणून जमले असतील नातेवाईक शेवटच्या भेटीला, दोन दिवसात विसर पडेल तुझ्या या गोष्टीला.
जमले असतील नातेवाईक शेवटच्या भेटीला, दोन दिवसात विसर पडेल तुझ्या या गोष्टीला.
सोडून गेली आई वनवासाला, सोडून गेली आई वनवासाला, कोण वागेल तुझा
आई संग स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला.
आणि ज्या दिवशी आपल्या जीवनातून आई निघून जाते, वडील निघून जातात, तुम्ही किती मोठे साहेब व्हा, अधिकारी व्हा, क्लास वन अधिकारी व्हा, क्लास टू व्हा, जर तुमच्या घरात आपले मायबाप नसेल तर आपण भिकारी समजा. भिकारी शब्द बघा पुढचे किती गोड आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आईची माया या जगाला कधीच कळणार नाही.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आईची माया या जगाला कधीच कळली नाही.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आईची माया या जगाला कधीच कळली नाही.
स्वामी तिन्ही जगाचा आई भिकारी, आईची माया या जगाला कधीच कळली नाही.
सोडून गेली आई लेकराला,
आई ग
गेली आई लेकराला, कोण वागेल तुझा या बाळाला,
कशाला गेली आई स्वर्गाला, तुझ्या या बाळाला,
कोण वागेल तुझ्या या बाळाला. आठवण आईची ही कविता जेव्हा माझी प्रकाशित झाली होती तेव्हा हिला नाव दिलं होतं मी आठवण आईची. हे जगणं त्यांच्यामुळे, हे वागणं त्यांच्यामुळे, हे राहणं त्यांच्यामुळे. माँ बाप नहीं तो कुछ भी नहीं, और माँ बाप है तो है तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है, धरती पे रूप विधाता का. माँ बाप उसकी पहचान है.